नमस्कार, मी दिव्या. Divya's veggies Vibesमध्ये आज तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज पाहणार आहोत सांडग्यांची भाजी कसं करणार आहोत ते पाहूया. सर्वप्रथम इथे मिक्सरचं भांड भांडं घेतलेलं आहे जार, त्याच्यामध्ये आलं घातलेलं आहे अर्धा इंच असं बारीक चिरून आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत पाच ते सहा आणि कोवळी देठं घेतली आहेत कोथिंबीरीची. तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण देठाने चव छान लागते. आणि किसलेलं खोबरं घातलेलं आहे एक टेबलस्पून इतकं. सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलंसुद्धा घेऊ शकता, मी सुकं वापरते आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. आणि टोमॅटो घातलेले आहे दोन मध्यम आकाराचे लाल चिरलेले. आणि आपल्याला ह्याच्यात एकदम फाईन पेस्ट करून घेऊयात पाणी न घालता. छान असं पाहू शकता आता वाटण आपण पेस्ट करून घेतलेले आहे. आता हेच आपल्याला वाटण भाजीमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही घालू शकता. आता हे आपण सांडग्यांच्या भाजीमध्ये घालणार आहोत. सर्वप्रथम इथे कढई ठेवलेलं आहे. कढई छान तापलं की मग आपल्याला एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. सर्वप्रथम आपण सांडगे जे आहेत ते अगोदर तळून घेऊया छान असं कुरकुरी खमंग होईपर्यंत. भाजीला चव छान लागते आणि भाजीसुद्धा लवकर शिजते, म्हणजे सांडगे किंवा वडे तुम्ही काही म्हणू शकता. एक ते दोन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक एक करून असं सांडगे घालायचे किंवा वडे, आणि ते घातल्यानंतर मध्यम आचेवरच आपल्याला मध्यम टू लो मीडियम लो आचेवरच आपल्याला मंद आचेवरच आपल्याला
गोळ्या खाल्ल्या मग दोन्ही गोळ्या खाल्ल्या का तुम्ही?
तळून घ्यायचे आहेत सांडगे.
मग ती म्हणले तसं तसं त्या ह्या गोळ्या खाल्ल्या का दोन्ही गोळ्या संपल्या नाही तर मग मला त्यांना सांगितलं, म्हणले मी परत परवा जाणार आहे, त्यावेळेला तुम्हाला त्या गोळ्या गोळ्या सांगतो.
पाहू शकता तुम्ही छान असा खमंग होईपर्यंत आपल्याला
काय म्हणले माहिती आहे का, आता मला फोन पाठवून कोणाची म्हणले गोळ्या
तळून घ्यायचे आहेत. आणि एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात.
परत ह्या गोळ्या तर मला सांगा, मग तुम्ही सांगतो
हे मिश्र डाळीचे आहेत, म्हणजे फक्त मूग डाळ आणि ह्याचे हरभरा डाळीचे आहेत.
काय तर म्हणजे कसं माहिती आहे, या माझ्याकडे दुसऱ्या गोळ्या तुम्ही खाल्ल्या लावल्या गोळ्या दिल्या ते म्हणलं चालतंय. मग तिथे गेल्यानंतर मला फोन करा, मग त्या गोळ्या आणल्या त्या गोळ्या परत खावा. नाही तसं नाही त्यांनी की बाबा चालणाऱ्या गोळ्या आहेत, अशा गोळ्या खातात त्या
पाहू शकता तुम्ही छान असं हे झाल्यानंतर मग आपल्याला त्याच कढईमध्ये जिरं घालायचं आहे. तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता अगोदर, तुम्हाला आवडत असेल तर. मी जिरं घालते फक्त, जिऱ्याचीच फोडणी मला आवडते जास्त करून. जिरं घालते अर्धा चमचा इतका आणि कांदा घालते मी इथे दोन चिरलेला कांदा, थोडासा जास्तच लागेल कारण भाजीला चव छान लागते. मोठ्या आकाराचा कांदा चिरलेला एक घातलेला आहे मी बारीक. आणि आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे मंद आचेवर.
गेल्यानंतर मी म्हणलं की तुम्हाला फोन करतो, मग कुठल्या त्याच्या गोळ्या तुम्ही सांगा तुमच्या ते माघारी असतो, काही माघारी घेत नाही. तर तुमचं काय नुकसान होत नाही. तुम्हाला आता ती गोळ्या खाऊ नका बरं का,
पाहू शकते तुम्ही आता जे वाटण होतं आपल्याला मिक्सर भांड्यामध्ये आपण जे पेस्ट करून घेतली होती ते वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. स्टेजला थोडंसं हलकंसं कांदा परतून झाल्यावर
हा
वाटण हे तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता, खायला खूप छान लागते भाजी, कोणतीही चविष्ट लागते. अतिशय कमी साहित्यात ही भाजी रुचकर होते. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं मंद आचेवर. आता आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. हळद पाव चमचा आणि कांदा लसूण मसाला घालते दोन ते तीन चमचे इतका. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर घालते, एकदम अर्धा चमचा, तिखट जास्त असल्यामुळे. आणि तुमच्याकडे गरम मसाला वगैरे असेल तरी घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, स्किप करू शकता. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात.
तुमचं ते हे आहे त्याच्यामुळं तुम्ही गोळ्या पहिल्यांदा लई खाल्ल्या त्या त्या गोळ्या खाऊ नका, मला
नुसतं हलवत राहायचं आहे आणि एकदम लो फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे मंद आचेवर.
दोन गोळी खाऊन बघा,
तसे छान तेल सुटेपर्यंत
खाऊ नका, परत
भाजी रुचकर लागते खायला. जर का आपण घाई केली आणि मग भाजी कच्ची राहिली की मग भाजीला चव अशी छान येणार नाही. आपल्याला जे सांडगे आपण तळून घेतले होते ते या स्टेजला घालायचे आहेत. आणि सांडगे नुसतं तळूनसुद्धा खाऊ शकते, छान लागते तसंही.
छान असं मिक्स करून घेऊयात. मसाला आणि जो सांडगे आहे त्यात एकजीव झाला पाहिजे. आणि आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे.
फोन करतो.
आणि मी थोडीशी रस्सा भाजी करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकी करू शकता किंवा मध्यम करू शकता. थोडंसं आमटी टाईप करते, म्हणजे पाणी थोडंसं जास्त घातलं आणि गरम पाणीच वापरायचं आपल्याला, अजिबात गार पाणी वापरायचं नाही. सांडगे लवकर शिजतात, सांडगे शिजायला जरा वेळ लागतो, आपल्याला गरम पाणीच यूज करायचं आहे. आणि झाकण ठेवायचं आहे. आणि सांडगे शिजायला एक आठ ते दहा मिनटं लागतात, किंवा सॉरी मला सात ते आठ मिनटं लागले होते. आणि जर का मटकीचे सांडगे असतील, मटकीच्या डाळीचे, तर मग वेळ जरा जास्तच लागतो. पाहू शकता किती सुंदर अशी उकळी आली आहे. तर्री तर अप्रतिम, अतिशय सुंदर, खूप सुंदर आलेली आहे तर्री. पाहू शकते तुम्ही, सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण पकडून पाहूयात, सांडगे आपले शिजलेले आहेत. वेळ लागतो जरा आठ ते दहा मिनटं इतकं. झाकण ठेवूनच शिजवायचं आहे आणि गरम पाणीच घालायचं आहे. हे छोट्या छोट्या टिप्स आपण लक्षात घेऊन ही सांडग्यांची भाजी करायचं आहे. आणि पाहू शकता तुम्ही सुंदर अशी तर्री आलेली आहे आणि सांडग्यांची भाजी खूप सुंदर झालेली. लक्ष.